नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत पाणी न टाकता कांदा भजी. तर ती कशी करायची आणि इतकी कुरकुरीत, हे बघा इतकी कुरकुरीत कशी येणार, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. ती तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. आज आपण पाणी न टाकता कांदा भजी करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला 3 ते 4 कांदे असे उभे कापून घ्यायचे आणि त्याच्यावर थोडं मीठ टाकून आणि झाकून ठेवायचे. तोवर आपल्याला लसूण आणि 5 ते 6 मिरच्या दळून घ्यायचे. कापलेला कांदा मीठ लावून आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवला होता. नंतर आपण त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची दळलेली टाकून घ्यायची आहे. थोडंसं जिरं, थोडे ओवा आणि हिंग, हळद, हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचे. एकदम पाणी न टाकता कांदा भजी करायची आपल्याला, एकदम कुरकुरीत छान लागणारी. नंतर त्या मिश्रणमध्ये आपल्याला लागता लागता डाळीचे पीठ टाकायचे. तेल तापून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी न टाकता आपण लागता लागता पीठ भिजवलं आहे. पीठ कमी मावतं, त्याच्यामध्ये कांदे जास्त राहतात. आणि असे भजे केल्याने ना तेलही जिरत नाही भजींमध्ये. एकदम कुरकुरीत आणि एकदम छान भजी करायची आहे आपल्याला. आधी थोडा फुल गॅस ठेवायचा आहे आणि नंतर कमी करायचा आहे. आपल्याला एकदम मंद आचेवर क्रंची करायचे आपले कांदा भजी.
तर ही कुरकुरीत, हे बघा कसे वाजताय, कुरकुरीत कांदा भजी. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की बनवा आणि कशी आली मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा. आणि माझ्या Bagalan recipe चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.